नेहमी केलं. मला यातून एक गोष्ट जाणवली की त्या काळामध्ये ज्या दोन हजार सहा सातच्या बॅचला आम्ही क डिव्हिजनमध्ये होतो, त्या काळामध्ये माझी घरची आर्थिक परिस्थिती बरोबर नसल्यामुळं माझे वडील आणि सरांचे संपर्क होते. विकाभाऊ खांडेभराड त्यांचा मुलगा आहे मी, आणि त्यामुळं सरांनी मला तीन वर्ष फुकट पुस्तकांचे सेट दिले आणि त्यामुळे मी माझं दहावीपर्यंतचं शिक्षण आदरणीय खूप सक्षम होते. <laughs> सर खूप दूरवरचा प्रवास होता, पावसा पाण्यात यावं लागायचं, नदी नाल्यातून यावं लागायचं आणि शाळेमध्ये आल्यानंतर उशीर जर झाला तर सुटे सर एक अत्यंत प्रा प्रामाणिकपणा काय असतो हे फक्त सुटेकर सुटे सरांकडे बघून माणसाला कळू शकतं. कारण की सुटे सरांनी दोन वर्ष सरांमुळं सुटे सर आम्हाला क्लास टीचर होते आठवी आणि नववीच्या वर्गाला. खरात सर दहावीला क्लास टीचर होते आम्हाला दोन तीन महिने, त्यानंतर भवने सर आले होते, तुमची ट्रान्सफर झाली. आणि त्याच्यामुळं काय झालं की सुटे सर मला नेहमी चाबी द्यायचे, जा हजेरी आणि छडी आणि डस्टर घेऊन ये. त्यावेळेस सुटे सरांच्या बरेचसे पैसे त्या ड्रावरमध्ये राहायचे. एखादी व्यक्ती किती चांगल्या मनाने आपल्यावर विश्वास ठेवू शकते ही फार मोठी गोष्ट आहे. आणि त्या दिवशी एखाद्याचा विश्वास जिंकल्याचा आनंद काय असतो हे मला त्या दिवशी कळालं. आता आम्ही क डिव्हिजनमध्ये होतो, फार म्हणजे डिओटी म्हणजे जे आपल्या कामाच्या प्रती जे डिवोशन असतं ते डिवोशन काय असतं हे मला मत्स्योदरी शिक्षण संस्थेत ल्या आपल्या छत्रपती संभाजी विद्यालयात आल्याच्या नंतर कळालं. आणि जे प्रत्येक शिक्षक होते आमचे सर, कुठलाही पिरियड मिस झाला नाही, कुठलाही कधीच नाही. आम्ही तीन वर्ष शिक्षण घेतलं, कुठलाही पिरियड मिस झाला नाही. मला तर आठवत नाही या तीन वर्षामध्ये सुटे सरनी कधी सुट्टी घेतली की नाही हे सुद्धा आठवत नाही मला. आणि मग दोन हजार सहा सातला बाहेर पडलो, अकरावी बारावी झाली, त्यानंतर डी एड केलं. डी एडला असं झालं की मायनॉरिटीच्या कॉलेजला गव्हर्मेंट थ्रू नंबर लागला बीडला, आणि तिथं गेल्यानंतर सरांचं जे ऑब्झर्वेशन केलेलं होतं, मायनॉरिटीचं कॉलेज होतं, अगदी अडुसष्ट मुलं तिथं मायनॉरिटीचे होते आणि आपले फक्त तेवीस होते. अशा ठिकाणीसुद्धा आम्ही सी आर म्हणून दोन वर्ष इलेक्शन लढून सी आर म्हणून त्या ठिकाणी राहिलो. आणि हे सगळे गुण जे आत्मसात केले ते फक्त हे सगळे जे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ माणसं आपल्यासमोर बसलेले यांचं अनुकरण करून. त्यानंतर दोन हजार बाराला डी एड संपलं, डी एड सुटलं की आलो, सहा महिने मेडिकलवरती काम केलं जालन्याला. आणि त्यानंतर समजलं की मत्स्योदरी शिक्षण संस्थेमध्ये जागा निघलेल्या आहे इंग्लिश मिडियमच्या. आणि मग कर्मयोगी अंकुशरावजी टोपे साहेबांना माझे वडील चांगलं ओळखत होते, त्यामुळे आम्ही ॲप्लिकेशन दिलं. ॲप्लिकेशन दिल्यानंतर माझा डेमो झाला ज्युनियर कॉलेजला आणि एक साहेबांचे खूप जवळचे पी ए होते, त्यांच्या मेवण्यांची मंडळी होती, तिचा पी ए तिचा डेमो झाला होता अंकुशनगरच्या शाळेवरती. आणि मग तिला माझ्यापेक्षा जास्त मार्क्स होते आणि साहेबांनी यादी बघितली आणि साहेबांनी सांगितलं की बाबा सगळेच बोलून घ्या इंटरव्ह्यूला. मग आम्ही आलो, तीन जागा होत्या, त्या तीन जागेमध्ये खूप टफ कॉम्पिटिशन होतं आणि आमची एकच जागा होती सायन्सची. सर अन्नदाते सर होते, अपार सर होते इंटरव्ह्यूला, साहेब होते आणि तिथले एक दोन ज्येष्ठ शिक्षक होते. त्यावेळेस तो परिसरसुद्धा बघितलेला नव्हता. अन्नदाते सरांनी मला प्रश्न विचारला, what is the Newton's third law of gravitation? मी सांगितलं every action it gives equal and opposite reaction. साहेब लगेच अन्नदाते सरला म्हणले, तुझा विद्यार्थी म्हणून सोपे प्रश्न विचारू नको अन्नदाते. <laughs> अन्नदाते सरांची माझी ओळख म्हणजे भेटच झालेली नव्हती, तरी अन्नदाते सरांना इतका आत्मविश्वास वाटला की अन्नदाते सर म्हटले की साहेब तुम्ही विचारा मग कोणता विचारायचा. साहेबांनी न्यूटन्सचा दुसरा नियम विचारला, तो मी सांगितला. मग साहेबांची सवय होती की एका प्रश्नाचं उत्तर दिलं की त्या माणसाला ते सरळ सरळ खूप प्रश्न विचारायचे. लगेच साहेबांनी मला विचारलं की टाईप्स ऑफ डिसिजेस नावाचा चॅप्टर आहे बारावीच्या बुकमध्ये, तो कितव्या नंबरचा आहे? मग मी सांगितलं साहेब बारा नंबरचा. साहेब म्हणले किती डिसीज आहे? म्हणलं there are three disease include in this chapter, car typhoid, AIDS and cancer. त्यांनी लगेच लॉंग फॉर्म विचारला एड्सचा, म्हणलं acquired immunodeficiency syndrome is known as AIDS. त्यांनी कॅन्सर म्हणजे काय विचारलं, म्हणलं uncontrol unlimited growth of tissues known as cancer. लगेच साहेबांनी विचारलं टाईप्स ऑफ कॅन्सर सांगा. साहेब पूर्ण इंग्लिशमध्ये बोलत होते आणि सगळा इंटरव्ह्यू झाल्यानंतर कर्मयोगी अंकुशरावजी टोपे साहेब माझ्यासोबत दहा मिनटं बोलले. सर दोन हजार बाराच्या ऑगस्ट महिन्यामध्ये माझी जॉईनिंग झाली आणि दोन हजार बा तेराला सप्टेंबर महिन्यामध्ये मला चार्ज भेटला. आणि त्यावेळेस कळालं की सरा या एखाद्या प्रशासकाला छोटी शाळा चालवायला जर इतका त्रास होत असेल तर इतकी मोठी शाळा चालवायला त्या माणसाला किती वेळ द्यावा लागतो आणि किती खूप प्रशासन स्ट्रिक्ट करावं लागतं. काय झालं, अंकुशनगर हा परिसर, त्या परिसरामध्ये साहेबांच्या आसपासच्या पंचक्रोशीतले जे लोक होते, कार्यकर्ते सगळे जवळपास ओळखीचे होते आणि सगळे साहेबांच्या कंटिन्यू कॉन्टॅक्टमध्ये राहायचे. त्यामुळं तिथं वाघमारे सरांचं खूप नाव झालं. ज्या ज्या वेळेस इलेक्शन पिरियडमध्ये वाघमारे सरांचं नाव निघायचं त्या त्यावेळेस असं वाटायचं की कदाचित नरवले नलावडे सर इथं असते तर आज वाघमारे सरांच्या जागेवर नलावडे सरांचं नावसुद्धा तितक्याच अभिमानानं आणि प्रेरणेनं घ्यावं लागलं असतं साहेबाला. कारण की जिल्ह्याच्या आपल्या जिल्ह्याच्या बाहेरची शाळा, तालुक्याच्या बाहेरची शाळा आणि त्या शाळेवर सुद्धा प्रशासन इतकं स्ट्रिक्ट असू शकतं, हे मी आदरणीय नलवाडे सरांच्या नेहमीच्या ज्या प्रशासनाच्या भूमिकेमधून बघितलं ते खूप खूप वाखाणण्याजोगं आहे. आणि खूप मेहनतीने सरांनी आमचं आयुष्य, आमचं जो जीवन प्रवास आहे हे घडवण्याचं काम केलं. खूप खडतर असे प्रसंग जीवनामध्ये येत असतात प्रत्येकाच्या, परंतु जे शिक्षक आपल्याला भेटलेले आहे ते शिक्षक इतके पॉवरफुल होते की कितीही खडतर प्रसंग आपल्या आयुष्यामध्ये आला तरी आपण त्याला पार करून जाण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे. ही देणगी खूप मोठी देणगी सर ही तुम्ही आम्हाला दिलेली आहे ज्ञानदानाच्या रूपानं. आदरणीय ठाकरे सरांचा आणि आमचा तर कधी संपर्कच झाला नाही. खूप वाटत होतं ठाकरे सरांच्या गणिताच्या पाठाला येऊन बसावं, परंतु आमचे लिमिटेशन्स होते आणि सुटे सर असल्यामुळं जाता येत नव्हतं. आणि इथं प्रकर्षाने नाव फक्त एकच मिनटं नाव घेतो की कदम मॅडमनी मला एक प्रश्न विचारला. एवढा अभ्यासात काही लक्ष नव्हतं सर त्यावेळेला, पण कदम मॅडमनी मला प्रश्न विचारला आणि आदल्या दिवशी मी घरी जाऊन फक्त मॅडम उद्या शिकवणार नवीन पुस्तक आलेले म्हणून मी एक पॅरेग्राफ वाचला होता. मग मॅडमनी मला प्रश्न म्हणजे कॉमनली प्रश्न विचारला की कापूर जर आपण उघडा ठेवला तर त्याचा हवेमध्ये संयोग होतो आणि तो विरून जातो, विरघळून जातो. मग कदम मॅडमनी सगळ्यांना विचारला की अशा पदार्थांना काय म्हणतात, तर मी लगेच वर था वरती हात करून सांगितलं की संप्लवनशील पदार्थ. मॅडमनी माझ्या पाठीवरती थाप दिली आणि खरं त्या दिवसापासून सर माझ्यातला आत्मविश्वास वाढला की आपण हे करू शकतो आणि शंभर टक्के करू शकतो, खूप जिद्दीनं मेहनतीने करू शकतो. त्यामुळं प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही अग्रेसर राहिलो. डी एडमध्ये असू द्या किंवा या इलेक्शनच्या कामामध्ये तुमच्यासोबत सहकारी जे होते कुटे सर, मोठे सर, हे आम्हाला शिकवायला नव्हते, पण महाकाळाचा तीन टर्मला मी गणप्रमुख होतो इलेक्शनला आणि त्यांच्यासोबत काम करण्याचा योग आला की खरंच ही माणसं खूप मोठ्या मनाची असतात. इतका मी ज्युनियर होतो की त्यांच्या वयाचा, त्यांचा अनुभव इतकं माझं वयसुद्धा नव्हतं सर, तरी पण त्यांनी सांभाळून घेतलं आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित सरांनी आम्हाला सांगितल्या. आणि त्यानंतर खेडेकर नानांनी एकच गोष्ट सांगितली होती की पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. आता पूर्ण कविता नाही म्हणत, वेळ खूप कमी आहे. आणि पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, आणि अशाच पद्धतीने आम्ही लढतो आहे. यापुढेही तुमचं नाव उज्ज्वल करत राहू, नेहमी तुमच्या संपर्कात राहू, तुमचेही आशीर्वाद आमच्या पाठीमागं असेच राहू द्या. त्यामुळं आम्ही खूप मजबूत आणि स्ट्रॉंग आमची जी वाटचाल आहे जीवनाची ही करू. धन्यवाद, आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
अत्यंत चांगल्या.